सोड रविचा हात हरी करू दे मंथन. सोड रविचा हात हरी करू दे मंथन. करू दे मंथन, करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. सोड रविचा हात हरी करू दे मंथन. सोड रविचा हात हरी करू दे मंथन. करू दे मंथन, करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. दही दूध तूप लोणी तुला देते सारंग पाणी. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. दारी उभ्या त्या गोपिका तुला मारी त्यात हाका. दारी उभ्या त्या गोपिका तुला मारी त्यात हाका. आली आली ती राधिका दावी नेत्राच्या खुना. आली आली ती राधिका दावी नेत्राच्या खुना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन. करू दे मंथन मंथन मंथन. सोड रविचा हात हरी करू दे मंथन. सोड रविचा हात हरी करू दे मंथन. करू दे मंथन, करू दे मंथन मंथन मंथन, करू दे मंथन मंथन मंथन. जनी म्हणे ऐशा रीती कान समजावी ते कान प्रती. जनी म्हणे ऐशा रीती समजावी ते कान प्रती. जाणे सकळ श्रीपती जाणे अंतरीच्या खुना. जाणे सकळ श्रीपती जाणे अंतरीच्या खुना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. क्षणभर खेळे सदनी माझ्या मनमोहना. करू दे मंथन मंथन मंथन, करू दे मंथन मंथन मंथन.